सांगलीच्या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो. आज महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचा उद्योजकांचा आणि व्यापाऱ्यांचा एक मेळावा होता, कार्यशाळा होती. त्या कार्यशाळेला मी उपस्थित होतो. माझ्यासोबत जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा होते, माजी पालकमंत्री माजी मंत्री जयंत पाटील साहेब होते. आणि याच्यामध्ये तीन चार महत्त्वाच्या मागण्या ज्या करण्यात आल्या त्याच्यामध्ये सांगली हळदीसाठी प्रसिद्ध आहे, हळदीचं उत्पादन फार मोठ्या पद्धतीनं आहे. तर आमचे सहकारी हेमंत पाटील आमदार जे आहेत ते हळद संशोधन केंद्राचे अध्यक्ष आहेत, जे वसमतला आपण शंभर कोटी रुपये खर्च करून उभं करतोय. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्याचा निर्णय घेतला होता. मी त्यांच्याशी आत्ताच बोललो, त्यांनी त्या संशोधन केंद्राचं उपकेंद्र सांगलीमध्ये करण्याचा निर्णय घेतला आहे. ते स्वतः सांगलीला व्हिजिट करतील आणि हळद उत्पादक जे आहेत त्यांच्याशी चर्चा करून, पालकमंत्र्यांशी चर्चा करून, सगळ्या लोकप्रतिनिधींशी चर्चा करून हे एक हळदीचं संशोधनाचं उपकेंद्र या सांगलीमध्ये उभं करण्याचा आम्ही आज निर्णय घेतलेला आहे. मिरज औद्योगिक वसाहत जी आहे ती महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये येते. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली नगरपालिकेने एक ठराव केला की औद्योगिक क्षेत्रातील रस्ते, दिवाबत्ती आणि पाण्याची व्यवस्था ही नगरपालिका करेल आणि त्याच्यानंतर ती महानगरपालिका झाली. आणि त्याच्यामुळं जो काही ठराव केलेला होता त्याच्यामुळे एम आय डी सीचे सगळे रस्ते, दुरुस्ती ही सगळी महानगरपालिकेकडे वर्ग झाली. आणि त्याच्यानंतर उद्योजकांची अशी मागणी होती की एम आय डी सीनं त्याला मदत करावी, म्हणून क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चरमधनं जे सदतीस कोटीचं एस्टिमेट झालेलं आहे त्यातले खास बाब म्हणून अठरा कोटी रुपये द्यायचा निर्णय हा एम आय डी सी विभागानं घेतलेला आहे. साडेनऊ कोटी रुपये म्हणजे नऊ कोटी अठ्ठावीस लाख रुपये मिरज सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका देणार आहे. आणि आज पालकमंत्री महोदयांनी असं वचन दिलेलं आहे की डी पी सीमधनं काही त्याच्यातला हिस्सा जर घेता आला तर सदतीस कोटी रुपयाची ही कामं मंजूर करता येतील. त्यातला महत्त्वाचा भाग म्हणून, जे खास बाब म्हणून अठरा कोटी रुपये मंजूर करण्याचं मी आश्वासन आचारसंहितेच्या अगोदर माझ्या सर्व सहकाऱ्यांना दिलं होतं, ते अठरा कोटी रुपये मंजूर करून मी आज सांगलीमध्ये आलेलो आहे. अजून दोन चार मुद्दे, एअरस्ट्रीपचा पण मुद्दा का तिथं मांडला गेला. तर सांगलीच्या एअरस्ट्रीपच्या बाबतीमध्ये निकष कसे आहेत, किती जागा ॲक्वायर केलेली आपल्याला लागते, त्याची विड्थ किती असणार आहे, त्याची लांबी किती असणार आहे, ह्याच्यावर सगळ्या गोष्टी आपल्याला फायनल कराव्या लागतील. आणि तसं महाराष्ट्र विमान प्राधिकरणाला सर्वे करण्याच्या सूचना मी ऑलरेडी दिलेल्या आहेत. तर त्यांच्याकडनं अहवाल आल्यानंतर व्हायबल आहे का, ते फिजिबल आहे का, ते आपण करू शकतो का, हा सगळा प्रस्ताव माझ्याकडे आल्यानंतर त्याच्यावरच निर्णय घेणं नंतर हे योग्य ठरणार आहे. ड्रायपोर्टच्या बाबतीमध्ये गडकरी साहेबांनी जो पुढाकार घेतलेला आहे त्याला देखील जमीन द्यायचा जो विषय आहे तो देखील सकारात्मक आपण घेतोय. आणि सांगली जिल्ह्याच्या ज्या एम I D C आहेत, म्हणजे सांगली कुपवाड जी एम I D C आहे त्या एम I D सीवर मागच्या वर्षी एकवीस कोटी रुपये रस्त्याला, पथदिवे असतील, पाण्याच्या योजना असतील याच्यासाठी चौदा कोटी रुपये, असं जवळजवळ त्रेचाळीस चव्वेचाळीस कोटी रुपयाचे निधी हा तिथं खर्च केलेला आहे. नव्यानं पश्चिम महाराष्ट्रासाठी एक फार मोठी एम I D C करण्याचा निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या उद्योग विभागानं घेतलेला आहे. सातारा जिल्ह्यात म्हसवड आणि जो परिसर आहे त्याच्यामध्ये सुमारे तीन हजार एकर जमीन ॲक्वायर करण्याच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठी अर्थमंत्र्यांची देखील चर्चा झालेली आहे, मुख्यमंत्री देवेंद्रजींची चर्चा झालेली आहे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची देखील चर्चा झालेली आहे. आणि ही जर एम I D C आम्ही चांगल्या पद्धतीनं करू शकलो आणि त्याला सेंट्रल गव्हर्नमेंटनं आम्हाला सहकार्य केलं तर पश्चिम महाराष्ट्राचा म्हणजे जो पुणा सोडून जो आपला सगळा भाग येतो, सातारा असेल, सांगली असेल, या सगळ्या परिसरामध्ये फार मोठी औद्योगिक क्रांती होऊ शकते. म्हणून ही M I D C acquire करण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे.
विमानतळाचा जो विमानतळाच्या जागेचा हस्तांतरणाचा विषय उद्योग विभागाकडून काही अडचणी आहेत का त्याला हस्तांतरणाबाबत?
नाही, हस्तांतरणाच्या बाबतीमध्ये अडचणी हा नंतरचा मुद्दा राहिला. पहिलं त्या ठिकाणी एअरस्ट्रीप नियमामध्ये होऊ शकते का हा निर्णय महाराष्ट्र विमान प्राधिकरणाने घेणं आवश्यक आहे. कारण आपल्याला माहिती असेल की या सांगली जिल्ह्याला एअरस्ट्रीप ही नवीन नाही. किर्लोस्करांनी ज्यावेळी उद्योग इथं सुरू केला ते स्वतःची एअरस्ट्रीप त्यांची होती, परंतु त्यावेळीचं विमान, त्यावेळीची लांबी, त्यावेळीची रुंदी आणि त्यावेळीचे नियम आणि त्याच्यानंतर पन्नास वर्षानंतरचे नियम ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक पडलेला आहे. मी स्वतः रत्नागिरीमध्ये जे एअरपोर्ट केलं, मला आपल्याला देखील विनंती आहे, आपण रत्नागिरीमध्ये येऊन बघा, किमान अडीचशे आपलं एकवीसशे मीटरची लेंथ लागते आणि सिक्स्टी फाय मीटरची विड्थ लागते. त्याच्यानंतर आजूबाजूचं कंपाऊंड वॉल जे आहे त्याचे नियम बदललेले आहेत, त्याच्यामुळे ते पहिले नियमामध्ये आधी हे खरोखरच बसतं आहे का हे बघावं लागेल. आणि जर बसत असेल तर मग ह्या ॲक्विजिशनच्या आणि प्रोसिजर किंवा तुम्ही आता जसं म्हटलं हँडओव्हर करण्याच्या प्रोसिजर ते आपल्याला करावे लागतील.
राजकीयदृष्ट्या सजग असलेल्या सांगली जिल्ह्यानं अनेक दिवसापासून परत उद्योगमंत्री Uday Samant साहेब हे नाराज आहेत अशी चर्चा आहे आणि त्याबाबत तुम्ही तुमच्या प्रधान सचिवांनाही पत्र नाही, पण अशी चर्चा आहे त्याबाबत काय?
माझ्या चेहऱ्यावरनं दिसतंय का मी नाराज आहे? हे चर्चा फार होतात, आता चर्चेला काय सारखं सारखं उत्तर द्यायचं मला सांगा. माझं पत्र मी चार तारखेला दिलं आहे, चार तारखेला. बरं, माझं डिपार्टमेंट चालवताना मला पत्र पण द्यायचा अधिकार नाही का? त्याच्यामध्ये मी असं कुठं म्हटलं आहे का मी नाराज आहे, तुम्ही काम करत नाही, तुम्ही मला विश्वासात घेत नाही? आणि नाराज असेल तर मी पत्र का लिहीन ना, मी मुख्यमंत्र्यांकडे जाईन, मी एकनाथ शिंदे साहेबांकडे जाईन. आणि दुसरं मी सकाळी पण सांगितलं की माझ्याकडे आहे ना कॅबिनेट मंत्री म्हणून पेन पण आहे, त्याच्यामुळं माझ्या अधिकाऱ्यांवर जर मी नाराज झालो, त्यांनी काहीतरी वेगळं काम केलं किंवा नियमबाह्य केलं म्हणून, तर ते घटनेने मला अधिकार दिले तर मी पत्र कशाला लिहीन? मी पत्र काय लिहिलं आहे की उद्योगमंत्री झाल्यानंतर मला उद्योग विभागाकडनं काय अपेक्षा आहे, हे प्रधान सचिवांना मी पत्र दिलं. आता प्रधान सचिव हे प्रशासनाचे प्रमुख आहेत, त्याच्यामध्ये मी काय म्हटलं आहे की धोरणात्मक निर्णय तुम्ही जर तुम्हाला अधिकार आहेत घ्यायचे, पण ते घेताना जर मला ब्रीफ केलं तर अशा पत्रकार परिषदेमध्ये मी ते सांगू शकतो. दुसरं काय सांगितलं की सत्तेचं विकेंद्रीकरण हे गेली कित्येक वर्ष चालू आहे, तसं अधिकाऱ्यांचं पण विकेंद्रीकरण करा, खालच्या पातळीवर अधिकाऱ्यांना अधिकार द्या, जेणेकरून तिथल्या गावातल्या माणसाला मुंबईला यावं लागणार नाही. ह्याच्यामध्ये मी कुठं नाराज आहे. दुसरं हे सांगितलं की जे इन्फ्रास्ट्रक्चरची कामं आपण दिलेली आहेत त्याच्यामध्ये पैशाची जर कपात करायची असेल तर ते माझ्या निदर्शनास आणून द्या, ह्याच्यामध्ये नाराजी कुठं आहे. आणि मगाशी देखील मी सांगितलं की मी दोन हजार तेराला राज्यमंत्री होतो, त्याच्यानंतर मी इस्टिमेट कमिटीचा चेअरमन होतो, त्याच्यानंतर मी मामा मा म्हाडा प्राधिकरणाचा अध्यक्ष होतो, त्याच्यानंतर मी हायर एज्युकेशन टेक्निकल एज्युकेशन मंत्री होतो, आता उद्योगमंत्री आहे. तर प्रधान सचिवांचा आदर कसा ठेवायचा, सी ओंचा आदर कसा ठेवायचा, कलेक्टरांशी काय बोलायचं, हे मला बऱ्यापैकी तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यांना नॉलेज आहे ना. त्याच्यामुळे पत्र लिहून नाराजी काय व्यक्त करेल? माझं पत्र जर वाचलं त्याच्यात नाराजी नाही, मला अपेक्षित असलेलं माझ्या डिपार्टमेंटकडनं काम आहे. पण आता <coughs> काही आमचे हितचिंतक आहेत तर नाराजी म्हणतात.
साहेब, आपण टायगर टायगर मिशन राबवणार होता, त्याचं काय झालं?
नाराजी नाराजी मिशन टायगर.
मिशन टायगर राबवणार होता, त्यानंतर लगेच खासदारांनी दिल्लीमध्ये बैठक देवाल्यांनी सांगितलेलं,
ते सहा जण येणार होते.
बघ, काल राहुल सोला राहुल सोलापूर राहुल सोलापूरकरांच्या बाबतीतली माझी भूमिका मी स्पष्ट मांडली.
त्यांच्यावर काय कारवाई होते का नाही?
राहुल सोलापूरकरांना मी आजच ओळखत नाही, पूर्वीपासून ओळखतो, माझे अतिशय जवळचे ते मित्र आहेत. परंतु आता राहुल सोलापूरकरनी थोडा वेळ इतिहासावर बोलणं थांबवलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल त्यांनी सांगितलं, नंतर दिलगिरी व्यक्त केली, अनावधानानं झालं, पण शेवटी भावना दुखवल्या जातात. शेवटी छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे देशाचं आराध्य दैवत आहे. तसं ज्या महामानवानं घटना लिहिली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, त्यांच्या घटनेमुळं आज आम्ही मंत्री म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय. देशाची एक उत्कृष्ट लोकशाही म्हणून जगामध्ये मानली जाते. त्यांच्याबद्दल बोलताना सुद्धा पूर्ण इतिहासाचा अभ्यास करून माहिती असेल तरच बोललं पाहिजे. म्हणजे त्यांना माहिती नाही किंवा ते अभ्यासक नाही असं म्हणत नाहीत, पण त्यांच्या वाक्यामुळं वाद निर्माण होणार नाही याची दक्षता भविष्यामध्ये त्यांनी घेतली पाहिजे. हा माझा मित्र म्हणून त्यांना प्रेमाचा सल्ला आहे.
नाही, तुमचा सल्ला बरोबर आहे, पण सरकार म्हणून ठोस भूमिका काय असणार आहे?
कारवाई त्यांच्यावर होणार का नाही? कारण दरवेळी बोलला.
कारण राज्यात उद्या कोण पण उठेल आणि का कोण पण टीका करेल आणि दिलगिरी व्यक्त करेल, हे असंच सुरू राहणार का?
असं आहे, त्याचं काय आता कारण नाही.
सरकारची भूमिका काय?
ज्या ज्या विषयाचं आता कारण नाही, बाबासाहेबांच्या आडनावाचं ते परत परत काढायचं आणि
गरज नाही ना.
पण मला मला जी माहिती आहे बघा, ते बोललेले आहेत ते चुकीचंच आहे, त्याचं समर्थन कोण करत नाही. आणि म्हणून सांगितलं की इतिहासाचं त्याच्या इतिहासावर त्यांनी बोलूच नाही, आता शांत बसावं. पण मला जी त्यातली त्रोटक माहिती आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांवर त्यांनी केलेलं वक्तव्य हे निषेधार्हच आहे, पहिली गोष्ट. पण ते काहीतरी दीड महिन्यापूर्वीची त्यांची ती मुलाखत आहे असं ते स्वतः सांगतात.
दीड महिन्यापूर्वीची असली तरी त्यांनी बोलावं असं नाही, त्यांनी अभ्यासच करून बोलला पाहिजे. आणि परवा आताचं पण त्यांची एक मी मुलाखत बघितली की आता परत माफी मागितली त्यांनी. मी बोलायचं आणि माफी मागायचं हे देखील योग्य नाही. या बाबतीमध्ये स्वतः मुख्यमंत्री महोदय लक्ष घालतील, उपमुख्यमंत्री महोदय लक्ष घालतील, त्यांना समज देतील किंवा कायदेशीररित्या काय करायचं असेल त्याचा निर्णय घेतील.
ती व्याख्यानं जाहीर नसतात ना, त्यामुळे ताबडतोब लक्षात येत नाही. काही ठराविक
नाही नाही दोन वर्षापूर्वी जरी बोलले असतील तरी ते चुकीचं आहे.
चुकीचंच आहे.
त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलू नये. आणि जर त्यांना अजून कुठच्या अभ्यासकाराचा अभ्यास झालेला असेल तर तो जो कोण अभ्यासक आहे त्याचं नाव त्यांनी आमच्याकडे दिलं पाहिजे ना. म्हणजे तो खोटं काहीतरी लिहितोय असा त्याचा अर्थ आहे. त्यांनी जे म्हटलेलं आहे की या या पुस्तकातनं मी रेफरन्स घेतला, त्या त्या पुस्तकातनं रेफरन्स घेतला आणि अशा पद्धतीचा रेफरन्स जर तिथे असेल तर आपण बघितला पाहिजे.
बघितलं पाहिजे, त्यांना पटला पाहिजे ना बोलताना.
म्हणजे घातक आहे ना ते.
हा, हे घातक आहे त्यांना.
रेफरन्स जर अशा कुठच्या तरी पुस्तकामध्ये असेल त्या पुस्तकावर पण बंदी घातली पाहिजे.
साहेब, कृष्णा महोत्सव सांगलीत आयोजित केला जात आहे.
चला,
ते भेटतात, ते मला सांगतात की आम्ही तुम्हालाच मतदान केलेलं आहे, तर मग आमचा पराभव झाला कसा? त्यांचं मत आहे.
म्हणजे जर काही काळा काळी विद्या असतील त्यांनी आमची संधी राहावी. काही काळ्या विद्या असतील, काळी विद्या असेल म्हणजे तुम तुम्हाला संबोधून म्हणतात त्यांनी काळी विद्याने आमचे
काळी वि काळी विद्या, काळी विद्या.
आता काय उत्तर द्यायचं याला?
म्हणजे ईव्हीएम मशीन थोडक्यात.
ह्याला उत्तर काय द्यायचं? मग जर ई व्ही एम मशीनवर विश्वास नाही तर मुख्यमंत्र्यांना भेटू नका ना. सिम्पल आहे बघा. ई व्ही एम मशीनच्या मतदानामुळे मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, आम्ही निवडून आलो. जर आमच्यावर विश्वासच नाही तर मतदारसंघातली कामं द्या, आम्हाला अजून काहीतरी मदत करा, हे सांगायला मुख्यमंत्र्यांवर विश्वास नाही ना. सांगून टाकायचं प्रेस कॉन्फरन्स घेऊन, पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांना ई व्ही एमवर विश्वास नसल्यामुळे भेटणार नाही. संपला विषय.
नव्या आपत्ती व्यवस्थापन समितीत जे मुख्यमंत्री अध्यक्ष आहेत त्यातून एकनाथ शिंदेचे नाव वगळलं जाते अशी माहिती आहे. दुस- दुसरीकडे शिवभोजन थाळीसारखे जे शिंदेचे निर्णय होते ते देखील बंद करण्याचा सरकार विचार करत आहे.
नाही, ह्या बातम्या आपल्यापर्यंत कुठं प कुठून पोचतात हे खरोखरच आम्हाला कळलेलं नाही.
मुख्यमंत्र्यांना सुद्धा वगळले, मुख्यमंत्र्यांना सुद्धा वगळले त्यातून, आपत्ती व्यवस्थापन समितीतून
हां, मुख्यमंत्री कोणाला वगळलं?
नाही नाही, एकनाथ शिंदेंना वगळले, अजितदादांना
मुख्यमंत्र्यांना सुद्धा वगळले,
नाही, मुख्यमंत्री म्हणजे
घेतले.
फडणवीस साहेबांना पण वगळले म्हणले त्यातून.
नाही नाही, त्याचे अध्यक्ष आहेत ना मुख्यमंत्री.
हा ते अध्यक्ष आहेत त्यातनं एकनाथ शिंदेना आणि अजितदादांच्या गटात.
नाही, नगर नगर विकास खात्याचे मंत्री असल्यामुळं त्या समितीत असणं आपत्ती व्यवस्थापनमध्ये असं हे आहे.
बातमी आहे त्याची
आहेत
हो, बातम्या आहेत ना तशा चालू.
हा, पण ते असायला पाहिजे, त्यांना वगळलंय शिंदे साहेबांना.
माहिती का?
नाही नाही माहिती घेतो.
शिवभोजन थाळीवर काय चर्चा झाली होती मागच्या ह्याच्यामध्ये?
नाही, पण शिवभोजन थाळी बंद होणार ही कुठं चर्चा मला वाटत नाही.
लाडकी
तसं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार म्हणून काही लोकं सांगतात, ती पण होणार नाही. एक लक्षात घेतलं पाहिजे की लाडकी बहीण योजनेच्या बाबतीमध्ये आचारसंहितेच्या गडबडीमध्ये अनावधानानं किंवा नजरचुकीनं चा फोर व्हीलर असलेली महिला देखील त्याच्यामध्ये आलेली आहे. त्याची संख्या किती आहे?
काही लोकं सांगतात की दोन कोटी चौतीस लाख रद्द होणार, अजिबात होणार नाही. झालं तर दोन तीन लाख इकडे तिकडे, ज्या ज्यांनी फॉर्म भरताना स्वतःची फोर व्हीलर आहे हे सिद्ध केलेलं आहे ते कमीच करावं लागेल ना. ज्यांचं त्याच्यामध्ये जे नियम आहेत की अडीच लाखापर्यंत रिटर्न भरणाऱ्यांचं देखील आहे, हा नियम आताचा नाही आहे सरकारचा, तो पूर्वीचाच नियम आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये निकषामध्ये जे कोण बसतील आणि बसणार नाहीत त्याच्यामध्ये दोन चार लाख इकडे तिकडे होतील, पण दोन कोटी चौतीस लाख बघा ते किती जोरदार बोलतात की दोन कोटी चौतीस लाख महिला भगिनींना याचा फटका बसणार, असं शक्य आहे का? आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या योजना सुरू केलेल्या आहेत त्या विचारांती सुरू केलेल्या योजना आहेत, त्यामुळे त्याच्यावर काय परिणाम होईल असं मला वाटत नाही.
महाविकास आघाडीमध्ये तुम्ही असताना संजय राठोड,
पण एका मोठ्या प्रकल्पाच्या प्रतीक्षेत आज लागायच्या म्हणजे ड्रायपोर्टला कशा आशा वाढवल्या होत्या, पण त्याच्यानंतर काहीही झालेलं नाही. तर तुम्ही मागाशी बोलता बोलता एक जो डिफेन्सचा त्याच्या त्या संदर्भात जर आपल्याकडे काही मोठं झालं म्हणजे.
मला असं वाटतं की मी स्वतः सांगलीमध्ये त्या इंडस्ट्रियलिस्टला घेऊन येणार आहे पुढच्या महिन्याभरामध्ये, किंवा मी नाही आलो तर त्याला पाठवणार आहे. पण हे सगळं करताना मी जसं मगाशी भाषणामध्ये बोललो की थोडी मानसिकता आपली सगळ्यांची सकारात्मक असणं गरजेचं आहे. आता डिफेन्सचा प्रोजेक्ट येणार म्हटल्यानंतर त्याचे काही नियम आहेत, त्याच्यानंतर त्या डिफेन्सच्या बाबतीत संरक्षणाचे काही नियम आहेत, तर त्या सगळ्या गोष्टीला आपण प्रतिसाद दिला पाहिजे. तो नसेल तर फूड प्रोसेसिंगवर अजून काय होऊ शकतं का हे देखील आपण या परिसरामध्ये बघू. परंतु येत्या सहा महिन्यात वर्षभरामध्ये एखादी चांगली इंडस्ट्री या जिल्ह्यामध्ये आणण्याचा आम्ही प्रयत्न करू.
नशेखोरीच्या बाबतीत एक.
मनोज जरांगेचा जो पवित्रा आहे तो मुख्यमंत्र्यांच्याबद्दल आक्रमक आहे, तर काय नेमकं?
नाही, ट्युनिंग टायमिंग जसं माझं त्यांच्याबरोबर होतं तसंच लक्ष्मण हाकेंबरोबर पण होतं. ते तुमच्या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत.
सांगोल्याचे सांगोल्याचे.
आ सांगोला म्हणजे इथल्या परिसरातले आहेत. तर त्याच्यामुळं मला असं वाटतं की माझी भूमिका त्यावेळी काय होती की दोन जातीमध्ये तेढ निर्माण होऊ नये. आजही आमची भूमिका अशी आहे की ओबीसीचं काही कमी न होता जे दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे हे टिकलं पाहिजे. मराठवाड्यातल्या कुणबी नोंदी ज्या आहेत, ज्या निजामकालीन आहेत, त्यांना सर्टिफिकेट मिळालं पाहिजे. शिंदे समितीची मुदतवाढ जी करायची आहे ती देखील मुख्यमंत्री महोदयांनी करतो म्हणून सांगितलेली आहे. पण मला मनोजजींना एक मित्र म्हणून विनंती करायची आहे, शेवटी राज्याच्या मुख्यमंत्र्यांबद्दल बोलताना आपण थोडं संयम ठेवून बोललं पाहिजे, कारण ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, जनतेनं त्यांना निवडून दिलेलं आहे. कदाचित रागाच्या भरामध्ये अशा गोष्टी होऊ शकतात, पण त्यांनी संवाद ठेवावा सरकारबरोबर, ही मी पहिल्या दिवसापासून भूमिका सांगतोय. आंदोलन हे ठीक आहे, आंदोलन केलं हा देखील लोकशाहीतला एक भाग आहे, त्याच्याकडे सकारात्मक आणि आदरतेनं बघितलं पाहिजे, पण तुम्ही डायलॉग पण केला पाहिजे ना, डायलॉग केला पाहिजे. काही गोष्टीबद्दल गैरसमज करून घेऊन जे काय बोललं जातं किंवा अजून कोण जे काय सांगतात त्यांच्यावर विश्वास न ठेवता डायरेक्ट सरकारशी बोललं पाहिजे.
राजन साळवीचा पक्षप्रवेश होतो.
आता आपण जरांगे पाटलांवरनं परत कोकणात आलो, राजन साळवींवर.
नाही साहेब, राज्यात कायदा व सुव्यवस्था ठीक.